यानंतर बातमी महादेव जानकर यांच्या संदर्भातली. निवडणूक अधिकाऱ्यावरती दबाव आणल्याप्रकरणी जानकरांवरती गुन्हा दाखल झाला आणि आता त्यांच्या अडचणी आणखीनच वाढण्याची शक्यता आहे, कारण या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करावा अशी त्यांनी कोर्टात मागणी करणारी याचिका दाखल केली होती, परंतु मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं या प्रकरणात हस्तक्षेप करण्यास नकार दिलाय. गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज नगरपालिका निवडणुकीत दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर हे निवडणूक अधिकाऱ्यावरती दबाव आणत होते. जानकर आणि निवडणूक अधिकाऱ्याचं मोबाईल संभाषण कॅमेऱ्यात कैद झालं. निवडणूक आयोगानं सुद्धा या घटनेची गंभीर दखल घेत जानकरांना नोटीस बजावली, तसंच त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला होता. हे प्रकरण काय आहे तर देसाईगंज नगरपालिकेवर गेली दहा वर्ष काँग्रेसचे जेसालाल मोटवानी हे अध्यक्ष म्हणून आहेत. यावेळी देसाईगंज नगरपालिकेचं अध्यक्षपद महिलेसाठी राखीव झालं. मग जेसालाल मोटवानी यांनी आपली सून सेजल हिला निवडणुकीमध्ये उतरवलं. काँग्रेसनं सेजल यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी नाकारली म्हणून जेसालाल नाराज झाले. त्यांनी सेजल यांना स्वतंत्र पॅनल त्यांच्यासाठी उभं केलं आणि रासपला पाठिंबा दिला. यानंतर मोटवानींचा काँग्रेसकडनं भरलेला अर्ज बाद करण्यासाठी जानकरांनी दबाव टाकला. जानकरांनी मोटवानी पॅनलला कप बशी चिन्ह देण्यासाठी सुद्धा फोनवरनं धमकावलेलं आहे आणि जानकर यांची क्लिप व्हायरल झाली आणि विरोधकांनी आता त्यांच्या राजीनाम्यासाठी आग्रही भूमिका घेतली आहे.